नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा असा नाश्ता बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी 2 बटाटे किसून घेतलेले आहेत आणि याला आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 कप रवा घातलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. जाडसर रवा असेल तर थोडासा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. आणि यामध्ये आता पाव कप दही घातलेलं आहे. दही शक्यतो जास्त आंबट असं घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं म्हणजे ते जास्त आंबट नसतं. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता याला आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त पाणी यामध्ये घातले नाही, थोडंसं घट्टसरच ठेवलं आहे. आणि यावर आपण झाकण ठेवून एक 15 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे यामधला रवा छान फुलतो. 15 मिनिटानंतर यावरचं झाकण मी इथे काढलेलं आहे आणि इथे मी एक टमाटर चिरून घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला आता यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला अजून कोणत्या भाज्या यामध्ये मिक्स करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. तर इथे मी पाव चमचा जिरे यामध्ये घातलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे लगेच मी करायला घेणार आहे, त्यासाठी इथे मी अगदी थोडासा यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ज्यावेळेस बनवता त्यावेळेस यामध्ये थोडासा सोडा घालून लगेच बनवायला घ्या. आता मी सोडा घातलेला आहे, तर हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी छोटासा पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला आता हे पीठ घालायचं आहे. यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि 1 मिनिटानंतर आपण पाहू शकता झाकण मी इथं काढलेलं आहे. तर आपलं छान हे शिजलेलं आहे. तर आता आपण याला उलटून घेऊया. तर याला आपल्याला दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे चवीला खूप छान होतात. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. जर असा पॅन तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही नॉनस्टिक तव्यावर हे बनवू शकता. तर हे नाश्ता तुम्ही नक्की बनवा.
तर अशा प्रकारे नाश्ता आपला तयार झालेला आहे.
आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.
तुम्ही नाश्त्याला बनवू शकता.
चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.